पिरंगुटमधील राष्ट्रीय महामार्गावरील पूल मागील अनेक दिवसांपासून प्रलंबित होता. गेली कित्येक दशके नवीन पुलाची मागणी सर्व मुळशीकरांकडून होत होती. मुळशीकरांचे हे स्वप्न आता प्रत्यक्षात होत आहे. या पुलासाठी गेली दीड वर्षापासून भाजपचे सागर मारणे हे पाठपुरावा करत होते. याबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेऊन या पुलाच्या कामाबाबत पाठपुरावा करण्यात आला होता. तातडीने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सागर मारणे यांच्या मागणीची दखल घेत हे काम मार्गी लावले. त्यामुळे मुळशीकरांनी समाधान व्यक्त केले.
नमस्कार मुळशीकरांनो, आपण बघू शकता की आता कशा पद्धतीने संथगतीने का होईना पण पुलाचे काम प्रगतीपथावरती आहे. गेले तीन चार दशके आपल्या मुळशीकरांनी, आपण समस्त नागरिकांनी या जुन्या पुलाच्या माध्यमातून किती त्रास सहन केला त्याचा साक्षीदार स्वतः मी आहे. आज आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, चंद्रकांतदादा पाटील असतील, यांच्या माध्यमातून या पुलाच्या कामाला खऱ्या अर्थाने सुरुवात झाली. पुलाचं काम हळूहळू होते पण चालू आहे, ते महत्त्वाचं आहे. तुम्ही बघू शकता केवढा भव्य दिव्य पूल आहे. असा जवळजवळ चाळीस फूट आहे आणि असा जवळजवळ शंभर दीडशे फुटा मोठा पूल होणार आहे. आपल्या मुळशीकरांच्या अडीअडचणीला एक भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणून आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, चंद्रकांतदादा पाटील, आमचे नेते मुरलीधर अण्णा मोहोळ यांचे मनापासून आभार मानतो. त्यांनी आमच्या मुळशीकरांच्या अडचणी समजून घेतल्या आणि एम एस आर डी सीला चांगला भव्य दिव्य मोठा पूल होण्यासाठी भरघोस असा निधी दिला. धन्यवाद.